सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात कोर्टी येथे पत्नीचा गळा दाबून खून करून स्वतःही गळफास घेऊन आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. युवराज लक्ष्मण शेरे वय वर्ष 31 व रुपाली युवराज शेरे वय वर्ष 25 असे मृत पती पत्नीचे नाव आहे. गेल्या काही दिवसांपासून युवराज सतत पत्नीला चिडचिड करीत होता. कुटुंबियांना देखील तो मागील 2 महिन्यांपासून व्यवस्थित बोलत नव्हता. त्याला कोणता तरी मोठा तणाव होता, ज्याच्यातून टोकाचे पाऊल उचलत त्याने 4.5 महिन्याच्या चिमुकली समोरच पत्नीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर स्वतःही संपवले. या घटनेने परिसरात खळबळ उडाली आहे. युवराज शेरे हा पत्नी, आई वडील, भाऊ, भावजय, लहान मुलीसह कोर्टी येथील हुगलेवाडी रस्त्यावरील शेरे वस्ती येथे राहत होता. युवराज शेरे व त्यांची पत्नी रुपाली दोघेच घरी होते. घरात कुणीही नसल्याने युवराजने पत्नी रुपालीचा गळा दाबून खून केला. त्यानंतर आपल्या हातून होत्याचे नव्हते झाल्याच्या पश्चातापातून युवराजने देखील स्वतः घरातील अँगलला गळफास घेऊन आत्महत्या केली असावी असा पोलिसांचा अंदाज आहे.